नमस्कार बालमित्रांनो, आज मी तुम्हाला गुरुचा महिमा ही गोष्ट सांगणार आहे. बालमित्रांनो, आपल्या जीवनामध्ये गुरुचे महत्त्व खूप आहे, कारण गुरुमुळे आपल्याला ज्ञानप्राप्ती होते, गुरुमुळे आपल्या जीवनाचं कल्याण होतं. अशीच एकदा एक गोष्ट शंकराचार्यांच्या जीवनामध्ये घडली. आद्य शंकराचार्य रोज गंगा स्नानाला जात असायचे. त्यासाठी ते सूर्योदय होण्यापूर्वी उठायचे, हा त्यांचा नित्यक्रमच होता. एक दिवस असेच एकदा गंगा नदीच्या काठावर बसून ते स्नान करत होते. तेवढ्यात पलीकडच्या काठावरून एक युवक त्यांना बघत होता. शंकराचार्याची आणि त्या युवकाची दृष्टभेट झाली. तेव्हा त्या तेजस्वी युवकाने तिथूनच त्यांना नमस्कार केला. आद्य शंकराचार्यांनी मान हलवून त्याचा नमस्कार स्वीकारला आणि त्याला इकडे ये अशी खूण केली. तेजस्वी तरुणाने त्यांना नमस्कार केला आणि त्यांचा नमस्कारही स्वीकारला. याचाच अर्थ मी त्यांचा शिष्य झालो आणि ते माझे गुरु झाले. गुरूंनी इकडे ये असा संकेत दिल्यानंतर तो मी कसा अस्वीकार करू, असं म्हणून गुरुची आज्ञा पाळण्याची शिष्याची अगदी मनापासून इच्छा होती. पण अडचण अशी होती की गंगा पार करण्यासाठी नौका देखील नव्हती, शिवाय शिष्याला पोहता देखील येत नव्हतं. आता शिष्याने काय करावे असा प्रश्न त्याच्या मनात आला. त्याच्या मनात विचार सुरू झाला की आपण तसेच बघितले तर 16 वेळा मरत असतो, मग गुरुदर्शनासाठी जाताना मृत्यू आला तर कल्याणच होईल. त्यातूनच या गंगेसारख्या पवित्र नदीत जीवनाचा शेवट झाला तर त्याहून मोठे भाग्य कोणते? गुरुच्या आज्ञेचं पालन करण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी शिष्याने गंगा माता की जय असा जयघोष केला आणि गंगा नदीत पाऊल ठेवलं. तोच एक चमत्कार झाला. त्या युवक शिष्याचे पाऊल झेलण्यासाठी तेथे एक कमळ उत्पन्न झाले. अशा प्रकारे गंगा नदी पार होईपर्यंत प्रत्येक पावलागणिक कमळ फुलत होते. या त्या कमलपुष्पावरून तो आपल्या गुरुपर्यंत जाऊन पोहोचला. गुरूंनी शिष्याला आलिंगन दिले आणि त्याला आपला पट्ट शिष्य बनवले. आता गुरूंनी आपल्या पट्ट शिष्याचे नाव ठेवले पद्मपादाचार्य. शिष्याची गुरूंच्या प्रती असलेली निष्ठा, गुरुला भेटण्याची तत्परता, गुरुच्या आज्ञापालनासाठी असणारी दृढता पाहून निसर्गाने देखील अनुकूलता दाखवली. गंगेत त्यासाठी कमळे उत्पन्न झाली. परमात्मा शक्ती व त्याचे सामर्थ्य अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य करून दाखवतात. यालाच आपण चमत्कार असे म्हणतो. गुरुची कृपादृष्टी प्राप्त झाली की आपल्या जीवनाचे कल्याण होते. हेच आपल्याला पद्मपादाचार्य यांच्या या गोष्टीतून पाहायला मिळते. धन्यवाद बालमित्रांनो.